नांदेडचा खासदार होतो. मी कुठल्याही पक्षात असलो तरी मी आयुष्यामध्ये जातीवाद केला नाही. अनेक लोकांनी काँग्रेसच्या नावावर या जिल्ह्यात राज्य केलं. अनेक लोकांनी अल्पसंख्याक समाजाची मतं घेतली, परंतु कुठल्याही दर्गाच्या आणि याच्या विकासाला निधी दिला नाही. मी आज गर्वानं सांगतो की हाजी सय्या दर्गाला जवळपास सात कोटी रुपयाचा निधी आम्ही उपलब्ध करून दिलेला आहे. आमच्यासाठी जो काम करतो त्याच्यासाठी काम करणं हीच जात आम्ही आजपर्यंत मानलेली आहे. सर्वात मोठा महत्वाचा प्रश्न व्यापारी संकुलाचा आहे. दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये अल्पशा मताने माझा पराभव झाला. त्यावेळेस डी पी सावंत पालकमंत्री होते. मला त्यांच्यावरही काही बोलायचं नाही बिचाऱ्यावर, त्याच्या हातातच काही नाही तर त्याच्यावर बोलून काय करायचं. आमदार कोण होते तुम्हाला माहिती आहे. आणि हा रस्ता नॅशनल आपल्या राज्य मार्गाच्या नावाखाली तिथले अतिक्रमण पाडण्यात आली. त्याचा विचार आपण केला पाहिजे की या ठिकाणचं अतिक्रमण अतिक्रमणाच्या नावाखाली आपली व्यापारपेठ कोणी उद्ध्वस्त केली. मध्ये प्रयत्न झाले की व्यापारपेठ बांधली पाहिजे, पण अध्यक्ष एका पक्षाचा, उपाध्यक्ष दुसऱ्या पक्षाचा, अध्यक्षाने एक म्हणलं की उपाध्यक्ष दुसरा म्हणायचा आणि उपाध्यक्षाने एक म्हणलं की अध्यक्ष तिसरा म्हणायचा. त्यामुळे व्यापारपेठ उभी राहू शकली नाही. पण आज आदरणीय अजितदादाच्या साक्षीने आपल्याला शब्द देतो, आजचं वातावरण एकवीसच्या एकवीस घड्याळीचे उमेदवार निवडून येण्यासारखं आहे. स्वप्नील पाटलाचा घराण्याला वारसा आहे आणि अतिशय प्रामाणिक नम्र असा मुलगा आम्ही आपल्या समोर उभा केलेला आहे. आपण एकवीसच्या एकवीस आमचे उमेदवार निवडून द्या. या व्यासपीठावरच्या सर्व मान्यवरांच्या साक्षीनं आदरणीय अजितदादा पवार साहेबांचा महाराष्ट्रातला पहिला कार्यक्रम कंधारमध्ये होईल आणि तेही शॉपिंग कॉम्प्लेक्सचं भूमिपूजन आपण करू.
मी अनेक वर्ष राजकारण करतो, अनेक नेतृत्वांच्या सोबत काम केलं, पण कामाचा पाठपुरावा कसा हे आदरणीय अजितदादा पवार साहेबांकडून शिकलं पाहिजे. आणि मी आज त्यांच्या नेतृत्वामध्ये काम करतोय. कंधार शहरातले अनेक प्रश्न आहेत, अनेक ठिकाणी लोकांना प्यायला पाणी मिळत नाही. मी काही भागामध्ये फिरत होतो, आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी म्हणत होत्या की आम्ही मत तुम्हाला देणार आहोत पण पाण्याची व्यवस्था करा. मी ज्यांच्या ज्यांच्याकडे भेटायला आलो त्यांना नम्रपणानं सांगितलं, कंधार शहरामधल्या प्रत्येकाच्या घरात फिल्टरचं पाण्याची व्यवस्था करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करणार आहे. एकदा सत्ता पूर्णपणानं द्या. अंडरग्राऊंड ड्रेनेजचा प्रश्न आहे. मराठवाड्यामध्ये कुठल्याही क वर्गाच्या नगरपालिकेत अंडरग्राऊंड ड्रेनेजची व्यवस्था झाली नाही. मी आदरणीय दादाकडे प्रस्ताव दिलेला आहे, जवळपास चारशे कोटी रुपयाचा प्रस्ताव वॉटर सप्लाय आणि अंडरग्राऊंड ड्रेनेजचा आहे. येणाऱ्या काळामध्ये दादाच्या नेतृत्वात अंडरग्राऊंड ड्रेनेज आणि याचा प्रश्न आपण सोडवणार आहोत. शहरामध्ये आपण उद्यान निर्माण करतोय. हुतात्मा स्मारकाजवळच्या गार्डनला जवळपास पाच कोटी रुपयाचा निधी आपण उपलब्ध करून दिला. अभिनव नगरला सादलापुरे साहेबांच्या घरासमोर सव्वा दोन कोटी रुपयाचा निधी गार्डनसाठी उपलब्ध करून दिला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेचं स्मारक, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आणि वीर शिरोमणी महाराणा प्रतापजीचं स्मारक हे उभा करताना नांदेड जिल्ह्याला द्रष्ट लागेल असे स्मारक या कंधार शहरामध्ये उभा करण्याचा आम्ही मनोदय केलेला आहे. मोठ्या प्रमाणावर मी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. महाराणा प्रतापच्या चौकाच्या सुशोभीकरणासाठी केंद्र सरकारकडून मी सत्तर लाख रुपये त्या ठिकाणी मंजूर केले. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचा परिसर करण्यासाठी चाळीस लाख रुपये मंजूर केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला चाळीस लाख रुपये केले आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेच्या स्मारकासाठी तीस लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. हे निवडणूक आहे म्हणून करत नाही, निवडणुकीच्या पूर्वीचे आदेश आहेत.
थोड्या दिवसामध्ये कामाला सुरू होणार आहे. त्याच्यामुळे आपण विश्वास ठेवा, ही सगळी कामं आपल्याला या निमित्तानं मार्गाला लावायची आहे. कंधारमध्ये सगळ्यांना मॉर्निंग वॉकचा प्रॉब्लेम होतो निर्माण याची मला जाणीव आहे. पण येणाऱ्या थोड्या दिवसामध्ये आपल्या कंधारच्या एम एस सी पासनं जो गोलेगाव पाटीकडे जाणारा मुख्य फाटा आहे तो साडेसात मीटरचा रस्ता रुंद करून दोन्ही बाजूनं बारा बारा फुटाचे वॉकिंग ट्रॅक निर्माण करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याचा प्रस्ताव देखील मी मंत्रालयात सादर केलेला आहे. त्याच्यामुळे विकासाच्या कामाला चिंता करू नका. शहराला जोडणारे चारी बाजूचे रस्ते, बहादरपुऱ्याकडून येणाऱ्या रस्त्याचं काम आपण चालू केलं, पांगऱ्याकडून येणार असेल, आंबे सांगवीकडून येणार असेल, घोडजकडून येणार असेल, गोलेगाव पाटीकडून येणार असेल, या चारी रस्त्याला राज्य दर्जाच्या रस्त्याप्रमाणे जोडून कंधार शहराच्या या दळणवळणाच्या व्यवस्थेमध्ये निश्चित प्रमाणे काम करणार आहे. मला खूप आणखी गोष्टीचा उल्लेख करायचा आहे. कंधार शहरामध्ये आपल्याकडे दोन गादी आहेत, एक साधू महाराज संस्थान आणि दुसरा हाजी सया महाराज संस्थान. या दोन्ही गादीला हिंदू धर्म, हिंदू मुस्लिम सर्व धर्माचे लोक आपण एकत्रित येऊन त्यांचा सन्मान करणारे माणसं आहोत. म्हणून मी आज हाजी सया दर्गाचे शहाजादे आहेत, साधू महाराज संस्थानचे मठाधिपती इथं जरी आले नसतील तरी आम्ही सकाळी त्यांचा आशीर्वाद घेतला आणि त्यांना अभिवचन दिलं की तुम्हाला अभिप्रेत असेल तसं कंधार शहर निश्चित प्रमाणे आम्ही उभा केल्याशिवाय राहणार नाही, एवढ्या या निमित्तानं सांगतो. आता विरोधकाच्या जवळ काही बोलण्यासारखं राहिलेलं नाही. मग भेटल ते बडबड करणं, काही माणसं जर वयात वय संपल्यावर ज्या पद्धतीने बडबड करतात तशी काही लोकांची बडबड सुरू झाली आणि त्या बडबडीवर इथं बोलून काही फायदा होणार नाही, कारण ते इकडे येऊ शकत नाही, कारण त्यांच्या पक्षाला पूर्ण उमेदवार मिळाले नाही, त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं राहील. परंतु कंधार शहर, कंधार शहराचा विकास अनेक गोष्टी माझ्याकडे आहेत. मी परवा साठेनगरला गेलो, प्रियदर्शिनी नगरला गेलो, भीमगडमध्ये गेलो, विजयगडमध्ये गेलो. या सगळ्या लोकांचा आरक्षणाचा प्रश्न आहे. मी आमदार म्हणून तुम्हाला सांगतो, तुमचा भाऊ म्हणून सगळ्या महिला भगिनीला सांगतो, तुमचा आरक्षणाचा प्रश्न प्रताप पाटीलच मिटू शकतो, तुमच्या घरकुलाचे प्रश्न प्रताप पाटीलच सोडू शकतो, तुमच्या गल्लीमध्ये रस्ते प्रताप पाटीलच करू शकतो, तुमच्या इथल्या सगळ्या सुविधा तुमचा भाऊ, तुमचा मुलगा प्रताप पाटील करू शकतो. एकदा विश्वास ठेवा, आणि स्वप्नीलच्या नेतृत्वाखाली एकवीसच्या एकवीस लोकांना निवडून द्या. आज माझ्याकडे खूप अनुभवी लोक आहेत, काही तरुण लोक आहेत, पहिल्यांदा निवडणूक लढवत आहेत. स्वप्नील पाटलाच्या आई आमच्या भगिनी कमलताई नगराध्यक्ष होत्या, मन्नानभाई नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष होते, जफरभाई काही दिवस अध्यक्ष कायम उपनगराध्यक्ष होते, आमचे खानसाहेब होते. या सगळ्या टीमच्या सोबत काही नवीन जुने असा वर्ग आम्ही सगळा जोडलेला आहे. माझी आपल्याला विनंती राहणार आहे, ज्या पद्धतीनं विधानसभेला आपण विचार करू, या मतदारसंघाचं वाटोळं होऊ नये म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आशीर्वाद दिला, तीच भावना ठेवा. कंधार शहराचं वाटोळं जर होऊ द्यायचं नसेल तर माझ्या विनंतीला मान देऊ स्वप्नील आणि आमच्या वीसही उमेदवाराला मतदान करा, एवढी आग्रहाची विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.